सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्प बजेटमध्ये भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला पाच हजार करोड रुपये बजेटमध्ये देण्यात यावे, संजय मारुती कदम. भारत देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष होत आली. या वर्षामध्ये आपला भारत देश विकसित बनण्याच्या मार्गावर आहे, पण आपल्या देशात एक समुदाय जो विकासापासून वंचित राहिलाय तो म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज. आपल्या या समाजाकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. आपल्या या समाजाचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर, कुलटीवर, जंगलमध्ये, दऱ्याखोऱ्यांमध्ये, तांड्यावर झाला. आमच्याकडे जन्माचेच पुरावे नाही तर जन्मदाखला कुठून येणार? आणि जन्मदाखलाच नाही तर जातीचा दाखला कुठून येणार? आणि जातीचा दाखलाच नाही तर भारत देशातील तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला आरक्षण, नोकरी, शिक्षण, योजना कसा भेटणार? म्हणून भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज लँडलेस, होमलेस, जॉबलेस आहे. भारत देशातील अनेक आयोगांनी सिद्ध केलंय की भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय दृष्ट्या अतिमागासलेला आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्याच्या नंतरही आपल्या देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती शोषित, वंचित, गरीब, पीडित राहत आहेत. हा खूप मोठा प्रश्न आपल्या भारत देशासमोर आहे. अशामध्ये पूर्ण भारत देशातील तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज केंद्र सरकारकडे आशेच्या दृष्टिकोनानं बघत आहे. तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज भारत देशाचं प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि केंद्रीय सामाजिक आणि न्याय अधिकार मंत्रालयाचं धन्यवाद करत आहे की या आपल्या शोषित, वंचित, गरीब समाजाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करत आहे. केंद्र सरकारनं राष्ट्रीय स्तरावर जे विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी केंद्रीय विमुक्त जाती भटक्या जमाती विकास आणि कल्याण बोर्ड बनवले, त्या बोर्डसाठी दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये दोनशे करोड रुपये दिले होते. त्या दोनशे करोड रुपयेमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय आणि बोर्डानं सीड्स योजना आणली होती. त्यात शिक्षण, रोजगार, आवास, विमा, लोन भेटलं पाहिजे होतं, पण त्या योजनेचा लाभ अजून भारतात देशातील तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला कोणालाच झालेला नाहीये. आणि ते दोनशे करोड रुपये कुठं गेलं याचाही पत्ता तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला कळाला नाहीये. आणि ते बजेट लोकसंख्येच्या दृष्टीनं खूप कमी आहे. ते बजेट विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला पुरणार नाही. त्यामुळे तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज भारत देशाचं प्रधानमंत्री आणि भारत देशाचे अर्थमंत्री यांना विनंती करत आहे की दोन हजार पंचवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्प बजेटमध्ये भारत देशातील तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला बजेटमध्ये पाच हजार करोड रुपये मिळावे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारत देशातील तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजापैकी पंधरा करोडच्या वर विमुक्त भट जाती भटक्या जमाती समाजानं केंद्र सरकारला मतदान करून निवडून आणलंय. त्यामुळे आता केंद्र सरकारनंही भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाकडे विशेष लक्ष देऊन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी पाच हजार करोड रुपये विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला केंद्रीय बजेटमध्ये द्यावे असं भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज केंद्र सरकारला सांगत आहे. त्यासाठी आज दिल्ली इथं केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचे केंद्रीय विमुक्त जाती भटक्या जमाती विकास आणि कल्याण बोर्ड भारत सरकार दिल्ली यांच्या डायरेक्टरांना संजय मारुती कदम यांनी निवेदन दिलंय आणि मीटिंग घेऊन समजून सांगितलंय की हे बजेट विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला किती महत्त्वाचं आहे. या बजेटमधनं भारत देशातील प्रत्येक विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला सीड्स योजनाचा लाभ भेटावा आणि समाजाच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात येऊन सबका साथ सबका विकास असा प्रयास करावा, विकसित भारत निर्माण करावा, अन्यथा करोडो विमुक्त जाती भटक्या जमाती समाज दिल्लीमध्ये आंदोलन करतील असं संजय मारुती कदम यांनी सांगितलंय. यावेळी डायरेक्टर यांनी सांगितलंय की बोर्डासाठी बजेट खूप इम्पॉर्टंट आहे. त्या बजेटमधनं योजना प्रत्येकाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं जाईल. धन्यवाद. सर्वांचे कल्याण हो, मंगल हो. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
भारत देशातील तमाम विमुक्त जाती भटक्या जमाती समाज N T D N T V J N T S N T B C M B C category one बारा समाज, पाल निवासी, डेरा निवासी, जुगी निवासी, तांडा निवासी, स फुटपाथ निवासी समस्त समाज बांधवांना माझा नमस्कार, प्रणाम, वंदन. जय भारत, जय भारतीय संविधान. साथियो, तुम्हाला माहीतच आहे की पुढील महिन्यामध्ये भारत सरकारचं बजेट आहे, केंद्रीय अर्थसंकल्प आहे. तुम्हाला माहीतच आहे की भारत देशामध्ये भारत देश आपला जो आहे विकसनशील राष्ट्रांमध्ये, विकसित राष्ट्रामध्ये प्रवेश करण्याच्या मार्गावर आहे. पण ह्याच आपल्या देशामध्ये एक समुदाय विकासापासून वंचित राहिलेला आहे, ते म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, ज्यांच्याकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. जगायचं तर कसं जगायचं? आपल्या ह्या विमुक्त जाती जमा जमाती समाजाचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आपले जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या कसं भेटणार? त्यामुळे आपला हा समाज लँडलेस, होमलेस आणि जॉबलेस आहे. मग ह्या जॉबलेस, लँडलेस, होमलेस समाजाला राहायला घर भेटलं पाहिजे, त्याच्यासोबतच बजेटमध्ये प्रावधान केलं पाहिजे. यांच्यासाठी अनेक आयोगांनी सिद्ध केलेलं आहे की हा समाज सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक दृष्ट्या अति मागासलेला आहे आणि यांचा विकास करायचा असेल तर यांना सेपरेट फंड आवंटित करणं गरजेचं आहे. मग एकीकडे आपल्या देशाचे प्रधानमंत्री म्हणतायत सबका साथ सबका विकास, मग सबका साथ सबका विकासामध्ये हे तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजालाही घेतलं पाहिजे.
त्यासाठी दोन हजार पंचवीसचं जे आपलं राष्ट्रीय अर्थसंकल्प केंद्रीय बजेट आहे त्याच्यामध्ये भटक्या विमुक्त जाती जनजाती समाजाला पाच हजार करोड रुपये दिले पाहिजे असं अर्थमंत्रींना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमची मागणी ही याच्याबद्दल आहे की आजही जे दोन हजार बावीस आणि तेवीसचं जे तुम्ही बजेट निर्माण केलं होतं त्याच्यामध्ये जे दोनशे करोड रुपये दिले होते आणि त्या दोनशे करोड रुपयामध्ये तुम्ही सीड्स योजना आणली असती आणली होती. पण त्याच्या अगोदर मी केंद्र सरकारचं याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय विमुक्त जाती भटक्या जमाती विकास आणि कल्याण बोर्ड भारत सरकार दिल्ली इथे ते बोर्ड बनवलेलं आहे दिल्लीमध्ये, त्याबद्दल आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. पण त्यात तुम्ही जे सीड्स योजना आणली की ज्याच्यात ह्या समुदायाला मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा, लोन भेटायला पाहिजे होतं, पण ते आता अद्यापही आता कुठेही भेटलेलं नाहीये. महाराष्ट्र असो किंवा देशातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये असो, मी स्वतः देशातील बावीस राज्यांमध्ये प्रवास करेल केलेला आहे, देशातील प्रत्येक पालावर झोपडीवर जाऊन पाहिलेला आहे, कुठंच ह्या योजनेचा लाभ भेटलेला नाही. बरं, तो आता आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे तर ते एक लाख फॉर्म आम्ही भरून पण दिलेले आहेत. तर त्यामुळे आता आमची मागणी अशी आहे की बोर्डाला आणि सामाजिक न्याय मंत्रालयाला तुम्ही ह्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या विकासासाठी माननीय प्रधानमंत्री आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींकडे आम्ही रिक्वेस्ट करतोय की ह्या समाजाला पाच हजार करोड रुपये बजेटमध्ये द्यावं, तेव्हाच हा समाज विकासाच्या मुख्य प्रवाहात येईल आणि तेव्हाच भारत सरकार जे म्हणता आहे की सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास, मग त्याच्यामध्ये हे तीस करोड लोक पण एकत्र येतील. का? कारण की तीस करोड लोकांपैकी अठ्ठावीस करोड लोकांकडे जातीचे दाखले नाहीयेत. विचार करा आपण किती मागं आहे आणि ह्या तीस करोड लोकांना कोणत्याही योजनेचा लाभ भेटत नाही. सेंटरपासून स्टेटपर्यंत दोनशे अठरा योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा लाभ भेटत नाही. एक आशेचा किरण म्हणून हा तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज केंद्र सरकारकडे बघत आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारला विनंती करत आहे की आपण लवकरात लवकर आम्हाला ह्या बजेटमध्ये तीस करोड रुपये पाच हजार करोड रुपये ह्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला द्यावं. या आमची मागणी घेऊन आम्ही काल केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय विमुक्त घुमंतू अर्ध घुमंतू विकास एवं कल्याण बोर्डाचे जे डायरेक्टर आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री माननीय रामदास आठवले जी आहेत, त्याच्यासोबत अर्थमंत्री जे आहेत आणि केंद्र सरकारच्या सगळ्या विभागांना आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला पाच हजार करोड रुपये बजेटमध्ये द्यावं, तेव्हाच हा भटक्यामुक्त समाज तुमच्या सोबत उभा राहील. कारण की भटक्यामुक्त समाजाने तीस करोड समाजापैकी पंधरा करोड भटक्यामुक्त समाजाने बीजेपीला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे बीजेपी सत्तेमध्ये आलेले आहे. त्यामुळे आता बीजेपीचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे की या शोषित वंचित गरीब समाजाला लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला केंद्र सरकारच्या बजेटमध्ये पाच हजार करोड रुपये द्यावं ही मी मागणी माननीय अर्थमंत्रीजींकडे आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री यांच्याकडे करत आहे. त्याच्यासोबतच मी समान विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या सर्व प्रकारच्या संघटना, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी, सगळ्या प्रकारचे प्रमुख, सगळ्या प्रकारच्या डेरांचे प्रमुख, सगळ्या प्रकारचे विचारवंत, समाजसेवक, कीर्तिवंत, मी सर्वांना विनंती करतो आणि आव्हान करतो, बांधवांनो, तुम्ही तुमच्या राज्यामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही जिथं राहता तिथे तुमचे खासदार आहेत, सांसद आहेत, मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत, तर तुम्ही तुमच्या खासदारांना, म्हणजे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत, तुम्ही तुमच्या खासदारांना एक पत्र द्या आणि त्या पत्रामध्ये मागणी करा की भारत देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला बजेटमध्ये पाच हजार करोड रुपये देण्यात यावं. त्यासाठी तुम्ही तुमच्या खासदारांना पत्र द्यावं आणि त्या खासदारांच्या पत्राद्वारे ते अर्थमंत्र्यांपर्यंत मेल करावं किंवा त्यांना पाठपुरावा करावा. असं मी सर्व प्रकारच्या संघटना, सर्व प्रकारचे पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये जिथं काही खासदार राहतात, जिथं कोणतं तुमचे खासदार असतील, तुमचे जनप्रतिनिधी असतील, तर त्यांना एक पत्र द्या आणि त्यांना सांगा की आपल्याला तीस करोड भटक्या मुक्त समाजाला बजेटमध्ये पण पाच हजार करोड रुपये दिले पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही सर्वांनी पत्रव्यवहार करावा, ही नम्र विनंती. आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून कर्तृत्वाच्या बेसवर नेतृत्वाची जबाबदारी दिली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या सर्वांचं कल्याण हो, मंगल हो, सुखी राहो. जय भारत, जय भारतीय संविधान, जय भटके मुक्त.